तिसरा जो मुद्दा आहे की तुम्ही शेतकऱ्याकडनं जमीन 4.5 लाख रुपये गुंठ्याला घेता आणि पुढे विकत असताना तुम्ही 3 ते 4 पट विकत असाल तर मग सरकारी एजन्सी MIDC सारखी त्याच्यावर नफा का करते असं शेतकऱ्यांचं मत आहे. उद्या जर तुम्हाला न्याय अधिकाऱ्यांकडनं मिळाला नाही तर जेव्हा केव्हा तुम्ही सांगाल तुमच्या बरोबर हा कार्यकर्ता भक्कमपणे उभा राहील असा शब्द इथून. आम्हाला जे काय माहिती असं कळत आहे की कदाचित 100 वर्ष RSSला झाले म्हणून RSSच्या एका मोठ्या नेत्याचं नाव या एअरपोर्टला दिलं जाईल अशी चर्चा आहे. त्यामुळे आता आपल्याला बघावं लागेल, लोकांना हे पटलं नाही, आम्हालाही पटलं नाही. येत्या काळामध्ये जर वेगळ्याच व्यक्तीचं नाव तिथं दिलं गेलं असेल आणि ते RSSचे असतील तर त्याचा विरोध आम्ही करू. कष्ट करणाऱ्या आणि या भागाचा विकास करताना सगळ्यात महत्वाचा जो काही जबाबदारी ज्यांनी लोकांच्या हितासाठी पेलली असे आपले दिबा पाटील साहेबांचं नाव हे काल घोषित व्हायला पाहिजे होतं, पण दुर्दैव असं ते झालं नाही. चर्चा एवढीच आहे की RSSला 100 वर्ष होत आहे. माझ्या आईचा व्हिडिओ तिथं वापरून राजकारण करण्याचा त्यांना काय करायचं करा, पण मी सक्षम आहे. जे काय बोलायचे ते माझ्याशी बोला. माझ्याशी बोलण्याचं कदाचित त्यांचं धाडस होत नसेल. एकतर तुमच्या सर्वांसाठी, त्यांच्या परिवारासाठी व सर्व शेतकऱ्यांसाठी ही मंडळी तिथं त्याग करत आहेत, उपोषण करत आहेत, यासाठी मला असं वाटतं की त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन हे आपण सर्वांनी करावं व त्यांना पाठिंबा ज्या नेत्यांनी दिला त्याच्यामध्ये ॲडव्होकेट सुरेश भाऊ ठाकूर असतील, सुदाम भाऊ पाटील असतील, भावनाताई असतील, अनिल भाऊ ढवळे असतील व इतरही सर्व नेते. खरं तर इथे येऊन मला फक्त शेतकऱ्यांबरोबर चर्चा करायची होती. भावनाताईंचा फोन आज सकाळी मला आला, कालपासून त्या संपर्क करत होत्या, पण काही महत्वाच्या विषयामध्ये मी थोडा गुंतून असल्यामुळे ओझरती चर्चा काल झाली, पण आज सकाळी आवर्जून त्यांनी मला फोन केला. त्यांनी मला सांगितलं गेले 5 दिवस आपले काही शेतकरी स्वतःच्या हक्कासाठी लढतायत, पण गेल्या 5 दिवसामध्ये त्यांना भेटायला आमदार, नेते, अधिकारी कुणीही तिथं आलेलं नाही.
त्यांनी अन्न त्याग केलेला आहे आणि अन्न त्याग केल्यामुळे त्यांची आरोग्याची परिस्थिती ही हळूहळू ढासळत चाललेली आहे. त्यामुळे त्यांचं ऐकून घेण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं तुम्ही आलंच पाहिजे असं ताईंनी तिथं सांगितल्यानंतर मी खरं तर इथं 4 वाजता येणार होतो, पण काही महत्वाचे कामं आल्यामुळे थोडा उशीर झाला. त्यासाठी एक तर मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, पण इथं आल्यानंतर तुमच्या सर्वांबरोबर चर्चा केली, उपोषणकर्त्यांबरोबर चर्चा केली आणि त्यांनी काही गोष्टी मला ज्या सांगितल्या, ज्या मागण्या सांगितल्या त्या मी आपल्या सर्वांसमोर बोलून दाखवतो. एक तर त्यांचं असं म्हणणं आहे की 4.5 लाख रुपये गुंठे हे आमच्या जमिनीचा भाव MIDC काढला, पण नंतर काही मोठ्या कंपनींना त्यांनी आमचीच जमीन ही महागात दिली आणि आमच्यातल्या काही लोकांना अजून थोडीशी जमीन, विकसित जमीन त्यांच्याकडनं घ्यायचा विचार होता आणि आमच्यासाठी तुम्ही किती रेट देणार असं जेव्हा आपण विचारलं तेव्हा 3 पट का 4 पट असा रेट कुठेतरी सांगण्यात आला. मग लोकांमध्ये चर्चा अशी सुरू झाली की MIDC जर शासकीय बॉडी असेल, एखादी शासकीय कंपनी असेल, तर मग शेतकऱ्याकडे जमीन आपण 4.5 ला घेतो आणि पुढे जाऊन जर 15 ला विकत असेल तर मग हा नफा शेतकऱ्यांच्या नावावर का कमवायचा, शासनाने का कमवायचा, असा अनेक लोकांना प्रश्न आहे. म्हणून पहिली मागणी जी आहे की मोबदला हा वाढवला गेला पाहिजे. दुसरी मागणी त्यांचं जी आहे म्हणजे या उपोषणकर्त्याची, म्हणजे तुमची सगळ्यांची, की इथे जो काही कागद लावलेला आहे तो MIDC प्रांत कार्यालयाला दिलेला कागद आहे. तो कोणाबद्दल आहे? तर तो तुमच्याबद्दल आहे. त्याच्यामध्ये अनेक मुद्दे लिहिले, त्यातला एक मुद्दा असा आहे की विकसित जमिनीचे पण म्हणजे आम्हाला जेव्हा जमीन द्याल तर 15% पर्यंत विकसित जमीन ही आम्हाला दिली गेली पाहिजे असं तिथं दिलंय. MIDC प्रांताला सांगितलंय, हो ते खरंय. मग तीच तुमची मागणी आहे की आम्हाला 15% विकसित जमीन ही मिळाली पाहिजे, बरोबर आहे का नाही? एक तुम्हाला इथं सांगतो की जे काय पेपरवर दिलं जातं ते द्यावंच लागतं. त्यामुळे या पेपरमध्ये जी काय MIDC प्रांताला लिहिलंय की 15% विकसित जमीन ही आम्हाला आमच्या भूमिपुत्राला मिळाली पाहिजे, ते 100% ती तुम्हाला मिळालीच पाहिजे असं माझं मत आहे.
तिसरा मुद्दा जो उपोषणकर्त्यांनी इथं आपल्या सर्वांच्या वतीने मांडला तो म्हणजे काही कॉन्ट्रॅक्टरला खूप घाई झाली होती आणि घाईच्या नादात तुमची दुसरी जी जमीन आहे जी भूसंपादित झाली नाही त्या जमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे झालं. झालं का नाही झालं? मग त्याला झालेल्या नुकसानाला, जसं की अतिवृष्टी येते, अतिवृष्टी आल्यानंतर जेव्हा पाऊस मोठ्या प्रमाणात होतो, जमिनीचं आणि शेताचं आणि पिकाचं जेव्हा नुकसान होतं, घराचं नुकसान होतं, तेव्हा तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांना, लोकांना, ग्रामस्थांना मदत ही दिली जाते, द्यावीच लागते. त्यामुळे इथे जी जमीन तुमच्याकडे नाहीच, म्हणजे MIDC कडे नाहीच, तरी सुद्धा आमची त्या जमिनीमध्ये काही कॉन्ट्रॅक्टरनी शिरून जर आमचं नुकसान केलं असेल तर मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करतो की ते जे काय तुमचं नुकसान झालेलं आहे 100% त्याला मोबदला सुद्धा मिळाला पाहिजे. चौथा मुद्दा, जर जमीन घेत असेल गव्हर्नमेंट नाही तर MIDC, तिथे तुमचं घर असेल, गोठा असेल, विहीर असेल, झाड असेल, तर काही असलं तरी त्याला जमीन सोडून, म्हणजे जमिनीला तुम्हाला 4.5 लाख रुपये मिळाले असतील आणि ते सोडून तिथं तुमचं काही असेल, घर असू द्या, झाडं असू द्या, त्याला वेगळा मोबदला दिला जातो आणि तो तुम्हाला सुद्धा दिला गेला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे हे 4-5 मुद्दे होते आणि काही व्यक्तिगत मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये एका व्यक्तीचा जो काही गट नंबर आहे तो भूसंपादनात नसून सुद्धा तो तिथं भूसंपादन केलं असं दाखवलंय. असे काही छोटे मोठे पण महत्वाचे मुद्दे आहेत. हे सगळे मुद्दे आपल्या सर्वांसाठी नक्कीच महत्वाचे आहेत. अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं, MIDCशी बोलणं झालं, RDCशी बोलणं झालं, प्रांतांचा काही फोन आमचा लागला नाही, पण प्रांताबद्दल तुमचं काय मत आहे थोडंसं मला माहिती आहे. त्यामुळे कलेक्टरांशी मी थोड्या वेळाने बोलणं करेल, पण जे RDC असतात, म्हणजे कलेक्टरांच्या नंतरचे जे प्रमुख रेव्हेन्यूचे अधिकारी असतात त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. मी त्यांना एवढंच सांगितलंय की ही शांत माणसं आहेत, हे कुठेही आतापर्यंत त्यांनी आक्रमक भूमिका घेतली नाही. मी एक तर उपोषण करताना विनंती करतो की तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्यावं, आरोग्याची काळजी घ्यावी. तुम्ही ऐकाल नाही ऐकाल पण माझी एक जबाबदारी आहे तुम्हाला सांगण्याची की शेवटी आपलं कुटुंब, आपलं आरोग्य सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे मी एक ती विनंती करतो.
आता याच्यामध्ये अधिकाऱ्यांना सांगत असताना, त्यांना सांगण्यापूर्वी काही उपोषणकर्त्यांनी मला सांगितलं, एक लहान मुलगा माझ्या जवळ येऊन बसला, त्याच्या आजोबांनी मला सांगितलं, हा सुद्धा उपोषण करायला म्हणत होता, मीच सांगितलं नको बसू. मग त्यात दुसरे उपोषणकर्त्यांनी मला सांगितलं की आमचे 100-200 महिला उद्या जलसमाधी घ्यायचा विचार करतात, म्हणजे पाण्यामध्ये जाऊन तिथं बसण्याचा विचार करतात. मी त्यांना सुद्धा विनंती करेल की अधिकाऱ्यांना थोडासा आपण वेळ देऊ, उद्याची वेळ देऊ. उद्या ते येतील, आपल्या सर्वांबरोबर चर्चा करतील आणि चर्चा केल्यानंतर त्यातून काय मार्ग निघतोय हे आपण सर्वजण बघू. एका लेवलपर्यंत आम्ही तुम्हाला विनंती करू शकतो, पण विनंती केल्यानंतर शेवटी तो विषय तुमचा असतो. जमीन तुमची आहे, घर तुमचं गेलंय, झाडं तुमची गेलेली आहे, नंतरचा निर्णय हा तुमचा आहे. पण आता अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर अधिकारी जर आपल्याला सकारात्मक वाटत असतील, उद्या इथे येऊन तुमच्याशी चर्चा करत असतील, तर माझं एवढंच मत आहे की चर्चा होऊस तर तरी कुणी सुद्धा आक्रमक तिथं झालं नाही पाहिजे. माझी भूमिका आणि आमच्या नेत्याने आम्हाला जी भूमिका सांगितलेली आहे की गरिबांच्या बाबतीत कधी राजकारण करू नये. आज आम्ही सत्तेत आहोत का? नाही, आम्ही विरोधात आहोत. पण इथे येऊन आम्ही पेटवा पेटवी करू शकलो असतो का? 100%. आम्ही आक्रमक बोलू शकलो असतो का? 100%. आम्ही तुम्हाला उगाचच तिथं पेटवून दिलं, वातावरण गढूळ केलं, गरम केलं आणि त्यातून काहीच मार्ग निघणार नसेल तर त्या राजकारणाचा काय फायदा? फायदा तेव्हाच होतो जेव्हा गरीबाला ही मदत होते, हक्क मागणाऱ्या लोकांना न्याय मिळतो, त्याला फायदा खऱ्या अर्थाने म्हणतात. आणि हेच आम्हाला तिथे शिकवलेलं आहे. त्यामुळे इथे येऊन कुठेही आम्ही काय बोलणार नाही, आक्रमक होणार नाही. पण एक आहे, उद्या जर तुम्हाला न्याय अधिकाऱ्यांकडनं मिळाला नाही तर जेव्हा केव्हा तुम्ही सांगाल, तुमच्या बरोबर हा कार्यकर्ता भक्कमपणे उभा राहील असा शब्द इथून दिला. त्यामुळे एक संधी आपण प्रशासनाला तिथं देऊ, काय ते बोलतात हे समजून घेऊ आणि मग पुढची जी काय रणनीती आहे, सामाजिक रणनीती आहे, ती तिथं आपण करूया. आजच्या दिवसाचं एक अजून एक औचित्य साधतो. काल खरं तर आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती की देशातलं 2 नंबरचं सगळ्यात मोठं, नाहीतर कदाचित सगळ्यात देशातलं सगळ्यात मोठं हे एअरपोर्ट हे आपल्या भागामध्ये इथं होत आहे. ते सुरू पण झालं असं आम्हाला कळतंय. काल त्याचं उद्घाटन झालं. कुठलं विमान उडतंय, कुठलं उडत नाही, कधी त्याची सेवा सुरू होते, याच्यामध्ये आम्हाला थोडा सुद्धा इंटरेस्ट नव्हता. पण काल आम्ही व्यस्त असताना सुद्धा मोदी साहेबांचं भाषण ऐकत होतो. का ऐकत होतो? तर कैलासवासी दिबा पाटील साहेबांचं नाव हे या एअरपोर्टला दिलं जाईल अशी आमच्या सगळ्यांची काल अपेक्षा होती. पण दुर्दैव असं काल ते काय झालं नाही. काही लोक म्हणतात की असं भाषणामध्ये बोलता येत नसतं.
पण अशा बोलणाऱ्या लोकांना मी फक्त एवढंच सांगतो की जेव्हा गोवा एअरपोर्ट बनत होतं, ते झालं, जेव्हा लोकार्पण करण्याची वेळ आली तेव्हा मोदी साहेबच गोवा एअरपोर्टच्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की पर्रीकर साहेबांचं नाव या एअरपोर्टला आपण दिलं पाहिजे. पर्रीकर साहेब हे चांगली व्यक्ती होती, त्यांचं नाव दिलं, आम्ही स्वागत करतो. मग गोवा एअरपोर्टला भाषणामध्ये, उद्घाटनाच्या भाषणामध्ये तुम्ही बोलत असताना जर पर्रीकर साहेबांचं नाव आम्ही देऊ असं सांगितलं, तर काल आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती या भागातल्या लोकांना न्याय देणाऱ्या, कष्ट करणाऱ्या आणि या भागाचा विकास करताना सगळ्यात महत्वाचा जो काही जबाबदारी ज्यांनी लोकांच्या हितासाठी पेलली असे आपले दिबा पाटील साहेबांचं नाव हे काल घोषित व्हायला पाहिजे होतं, पण दुर्दैव असं ते झालं नाही. चर्चा एवढीच आहे की RSS ला 100 वर्ष होत आहे, म्हणून RSSच्या एका मोठ्या नेत्याचं नाव कदाचित या एअरपोर्टला देण्याचा विचार या सरकारकडे आहे. पण मी एक तुम्हाला सर्वांना सांगतो, तुम्ही तर लढतच आहात, लढत आहात का नाही आहात? तुम्ही लढत आहात, पण आम्ही सुद्धा हीच मागणी केली, दुसरं कोणाचं नाव न देता या भागातल्या भूमिपुत्रांच्या नेत्याचं आणि ज्या व्यक्तीने या भूमिपुत्रांना न्याय दिला अशा व्यक्तीचंच नाव या एअरपोर्टला दिलं गेलं पाहिजे. अशी जशी तुमची भूमिका तशी आमची सुद्धा आहे, असं इथं आपल्या सर्वांना सांगतो. त्यामुळे उपोषणकर्त्यांपैकी ज्यांचं आरोग्य आज थोडंसं ढासळलेलं आहे, नाही तर थोडीशी आरोग्याची अडचण वाटते, त्यांच्या परिवाराच्या वतीने मी त्यांना विनंती करतो, जर 13 लोक आज उपोषणाला बसले असतील तर 3 लोकांना जर त्रास असेल तर त्या 3 लोकांनी आज विश्रांती घ्यावी. उद्या आपण काय होतं बघूया आणि उद्या जसं काय अधिकारी बोलतील त्यानंतर लगेचच आपण आम्हाला सांगावं आणि मग पुढे तुम्ही सांगाल तशी दिशा ही आपण सर्वजण एकत्रित तिथं घेऊया. एवढंच इथं आपल्या सर्वांना सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र.
धन्यवाद दादा. हॅलो, धन्यवाद दादा. मी सर्व एक महिला काय असतो तर भावनाताईंकडे पाहिल्यानंतर आपल्याला दिसलं पाहिजे. आंदोलनाला सुरुवात झाल्यानंतर भावनाताई या ठिकाणी आल्या, पण त्या गप्पा नाही बसल्या, तर त्यांनी आपला नेता इथं घेऊन येऊ आणि उपोषणकर्त्यांना, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ म्हणून एक वेळ भावनाताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. भावनाताई, तुमचं खास खास करून मी चिंध्रण गावाच्या वतीनं मी तुमचा आभार मानतोय. हॅलो, कोणी जागेवरून उठू नका, पाहुण्यांना जाऊ द्या.
आज म्हणत होता ना उपोषणाला बसायचं.
उद्या दादांनी
माईक बंद करा.
विचारतात प्रश्न पत्रकार.
ठाकूर साहेब, तुम्ही बरोबर.
पवार साहेब, तुम्ही
मुंबईच्या लागूनच त्या शहरामध्ये देखील अशा पद्धतीने आंदोलन करावं लागतं.
MIDC नेमकं काय अन्याय करते इथे?
खरं तर आंदोलनाची वेळ घ्यायला नको पाहिजे होती. कुठेतरी MIDC प्रांत अधिकारी आणि लोकांमध्ये संवादाचा अभाव इथं दिसतो. कागदामध्ये सरळ सरळ शेतकऱ्याला काय पद्धतीचा विकसित प्लॉट हा दिला गेला पाहिजे असं स्पेसिफिकली लिहिलेलं आहे. आणि असं लिहिलं असताना सुद्धा जर त्यांना या शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल तर हे योग्य नाही. त्यामुळे कागदावर जे काय लिहिलेलं आहे त्या पद्धतीने त्यांना न्याय देणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथं जी घर आहे, मोठे झाड आहेत, विहिरी आहेत, त्या ज्या बाधित होतात त्याला अतिरिक्त पैसे हे द्यावेच लागतात. म्हणजे जमिनीला एक भाव तुम्ही जर काढला असेल तो भाव फक्त जमिनीचा असतो, पण वर ज्या काही गोष्टी असतात त्याला वेगळा रेट हा MIDCकडनं दिला जातो, नाहीतर प्रशासनाकडनं दिला जातो. पण या शेतकऱ्यांच्या बाबतीत तो दिला गेला नाही, नाहीतर त्याच्या बाबतीतली चर्चा होत नाही. ती चर्चा झाली पाहिजे आणि त्यांना त्या बाबतीत न्यायसुद्धा मिळाला पाहिजे. तिसरा जो मुद्दा आहे की तुम्ही शेतकऱ्याकडनं जमीन 4.5 लाख रुपये गुंठ्याला घेता आणि पुढे विकत असताना तुम्ही 3 ते 4 पट विकत असाल तर मग सरकारी एजन्सी MIDC सारखी त्याच्यावर नफा का करते असं शेतकऱ्यांचं मत आहे. मग त्यामुळेच त्यांना अतिरिक्त भाव हा त्यांच्या जमिनीचा मिळावा अशी त्यांची अजून एक मागणी आहे. त्यांची भूसंपादन होण्यापूर्वीच काही कॉन्ट्रॅक्टर तिथं काम करायला त्यांनी सुरुवात केली आणि त्याच्यात ज्या शेतीचं भूसंपादन झालं नाही त्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे त्या शेतीचं जे नुकसान झालं त्याचा मोबदला हा मिळाला पाहिजे असं लोकांचं मत आहे. आणि ह्या सगळ्या विषयासाठी इथं काही शेतकरी उपोषण करत आहेत, गेल्या 5 दिवसात उपोषण करत आहेत. सहसा कुणीही उपोषणाला बसलं तर प्रांत अधिकारी, प्रशासकीय अधिकारी इथे येऊन त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. पण दुर्दैव असं गेल्या 5 दिवसामध्ये ना आमदार ना अधिकारी कुणीही यांना भेटण्यासाठी आलेलं नाही. मग आम्ही काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली, आम्ही RDCशी बोललो, कलेक्टरांशी आम्ही बोललो, त्यांचा फोन लागत नव्हता. MIDCच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो. उद्या आम्ही येऊ, आम्ही यांच्याशी चर्चा करू आणि मेजॉरिटी विषयासाठी, बहुतांश विषयासाठी आम्ही न्याय देऊ, सकारात्मक राहू अशी भूमिका ही अधिकाऱ्यांनी घेतली. उद्यापर्यंत हे शेतकरी वाट बघतील. खरं तर आजच त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही हे उपोषण मागे घ्या, पण ते काय त्या बाबतीत ऐकत नाही. काही महिला सुद्धा म्हणतात उद्यापासून आम्ही पाण्यामध्ये तिथं जलसमाधीसारखं तिथं काहीतरी करणार आहोत. त्यांना सुद्धा विनंती केली की अधिकाऱ्यांना थोडासा वेळ देऊ आणि अधिकाऱ्यांनी उद्या न्याय दिला नाही तर मग त्यानंतर जी भूमिका तुम्ही घ्याल त्या भूमिकेला आमचा पाठिंबा असेल.
नेमकं काय कारण आहे जमीन घेण्यामागे, जमीन
पवार साहेब,
नाही, इथं कुठेतरी एक प्रोजेक्ट त्यांना करायचा आणि MIDC जमीन घेत राहते. शेतकऱ्याचा MIDC ला कुठेही विरोध नाही, पण शेतकऱ्यांचं मत आहे आमच्या सोन्यासारख्या जमिनीला सोन्यासारखा भाव तुम्ही द्या. सोन्यासारख्या जमिनीला तुम्ही पितळासारखा भाव देणार असाल तर हे आम्हाला चालणार नाही. त्यामुळे जिथं कुठे MIDC होत असेल कधीही भूमिपुत्र त्याचा विरोध करत नाहीत, हेही लोक विरोध करत नाहीत, पण मोबदला चांगला मिळाला पाहिजे एवढीच या लोकांची तिथं मागणी आहे. आणि जेव्हा MIDC इथं येईल, प्रोजेक्ट इथं येतील, हे जे युवा इथं मोठ्या संख्येने उभे आहेत त्यांना सुद्धा तिथं कामात प्राधान्य दिलं गेलं पाहिजे अशी सुद्धा या लोकांची मागणी आणि आमची सुद्धा मागणीला पाठिंबा आहे.
पवार साहेब, नवनाथ बन यांनी तुमचा फोटो ट्विट केला आहे सचिन घायवळ बरोबर आणि नवनाथ बन यांनी प्रवक्ते भाजपाचे.
मला ते कोणच माहीत नाही, पण काही लोकांनी तो फोटो मला पाठवला. कुठल्या तरी मंदिराच्या आवारामध्ये कदाचित त्यांना मी भेटलो असेल, त्यात मी बारीक दिसतो. आता फक्त फोटो बघितल्यानंतर 8-10 वर्षाचा फोटो असेल, जरा वजन वाढलंय, तो फोटो बघितल्यानंतर व्यायाम करावा लागेल आणि वजन कमी करावं लागेल एवढंच मला इथं वाटतं.
गायकवाड यांचे काही संबंध परिवाराचे,
तुमच्या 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 मातोश्रींबरोबर सुद्धा फोटो आहे निलेश घायवळ यांचा, तो सुद्धा ट्विट केलेला आहे त्यांनी.
त्यांनी तो कौतुक केलेलं आहे, काय म्हणाल त्यांनी पण?
हे बघा, माझी आई राजकारणात नाही, इथं आली, इथला विरोधक पण तिच्या जवळ उभा राहिला, कदाचित तिला कळणार नाही की तो विरोधक आहे का कोण आहे. अतिशय प्रांजळ मनाची, फक्त सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी अशी माझी आई आहे. आणि तुम्ही तिच्याबद्दल कोणालाही विचारा, लोक हेच तुम्हाला सांगतील, विरोधातली पण लोक सांगतील आणि जवळची सुद्धा लोक सांगतील. आता केविलवाला प्रयत्न आहे भाजपचा की माझ्या आईचा व्हिडिओ तिथं वापरून राजकारण करण्याचा. त्यांना काय करायचं करा, पण मी सक्षम आहे. जे काय बोलायचे ते माझ्याशी बोला. माझ्याशी बोलण्याचं कदाचित त्यांचं धाडस होत नसेल म्हणून ते बोलत नसावे. अजून बरंच काय ते काढणार आहेत, आम्ही सुद्धा बरंच काय तिथं काढणार आहोत. आमचं मत एवढंच आहे की गरिबाला न्याय देण्यासाठी अशा पद्धतीने इथं बसावं लागतं आणि मोठ्या मोठ्या लोकांना नाहीतर गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ऑफिसमध्ये न जाता पासपोर्ट मिळतो, व्हिसा मिळतो, त्याच्याचबरोबर बंदुकीचा लायसन्स मिळतो. म्हणजे हे सरकार कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आणि गुंडांचं सरकार आहे असं आपल्याला तिथं म्हणावं लागेल.
सर, निलेश घायवळ आणि योगेश कदमांचा थेट संबंध दिसून येत नाही. मग योगेश कदमांनी असं का केलं असावं की एवढं आउट ऑफ वे जाऊन?
आज कुठेतरी ऐकल्यासारखं मला वाटतंय, योगेशजी कदम यांच्या वडिलांनीच सांगितलेलं आहे, विधिमंडळामध्ये जे सगळ्यात मोठ्या पदावर बसणारा एक व्यक्ती, ज्याचे सर्व मंत्री ऐकतात, आमदार ऐकतात, अशा व्यक्तींनी योगेशजी कदम यांच्यावर प्रेशर आणलं आणि मग त्यांनी तिथं सही केली. मग असा व्यक्ती कोण? तर अधिवेशनामध्ये नाहीतर त्या विधिमंडळामध्ये सगळ्यात मोठं पद जर कुठलं असेल तर ते सभापती हे पद आहे. आणि आज सभापती कोण आहेत? तर राम शिंदे सर आहेत. मग राम शिंदे सरांबरोबर निलेश घायवळचा संबंध हे जग जाहीर आहे. त्यांचा प्रचार सुद्धा निलेश घायवळनी तिथं केलेला आहे. मग योगेश कदम यांचे वडीलच जर म्हणत असेल की राम शिंदेंनीच प्रेशर केलं, तर मग आता ह्याच्यात इन्व्हेस्टिगेशन करण्याची जरूरत आहे.
एअरपोर्ट संदर्भात शेवटचा प्रश्न, एअरपोर्ट संदर्भात तुम्ही म्हणाल नाव जे आहे ते सर्वांचीच आशा अपेक्षा होती की काल ते जाहीर व्हावं, झालं.
दिबा पाटलांसंदर्भातलं
सगळ्यांचीच अपेक्षा आहे, इथं असणाऱ्या सर्व लोकांची, भूमिपुत्रांची ही अपेक्षा आहे की हे जे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे नवी मुंबईमध्ये आता झालेलं आहे त्याला नाव हे कैलासवासी दिबा पाटलांचंच दिलं गेलं पाहिजे, अशी मागणी आजची नाही, अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. आता काल आमची सगळ्यांची अपेक्षा होती की गोवा एअरपोर्टचं उद्घाटन होत असताना ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं की या एअरपोर्टचं नाव हे आपण पर्रीकर यांच्या नावाने आपण तिथं देऊया, आम्ही त्याचं स्वागतही करतो. मग काल भाषण जे नरेंद्र मोदी साहेबांचं होत होतं नवी मुंबई एअरपोर्टच्या बाबतीत, आमची अपेक्षा एवढीच होती, गोव्यात जे तुम्ही केलं तेच तुम्ही नवी मुंबईत सुद्धा केलं असतं. भाषणात जर सांगितलं असतं की दिबा पाटील साहेबांचं नाव हे या एअरपोर्टला दिलं जाईल तर आम्ही त्याचं स्वागत केलं असतं. पण तसं काही काल दुर्दैवाने घडलं नाही आणि हे लोकांना पटलं नाही, आम्हालाही पटलं नाही. आमची चर्चा, आम्हाला जे काय माहिती असं कळत आहे की कदाचित 100 वर्ष RSSला झाले म्हणून RSSच्या एका मोठ्या नेत्याचं नाव या एअरपोर्टला दिलं जाईल अशी चर्चा आहे. त्यामुळे आता आपल्याला बघावं लागेल, लोकांना हे पटलं नाही, आम्हालाही पटलं नाही. येत्या काळामध्ये जर वेगळ्याच व्यक्तीचं नाव तिथं दिलं गेलं असेल आणि ते RSSचे असतील तर त्याचा विरोध आम्ही करू. लोकांची, भूमिपुत्रांची जी मागणी आहे की दिबा पाटील नाव हे एअरपोर्टला दिलं जावं, त्याला आमच्या सगळ्यांना पाठिंबा आहे.
महिला थांबा, महिला थांबा थोडा एक 5 मिनिटं.